भावना देखील महत्वाची. आज मला माहिती आहे की मी महाविकास आघाडीकडून बरेच प्रयत्न केले होते की मला इथं तिकीट मिळावं. दुर्दैवाने राजकीय गोष्टी अशा झाल्या की त्याच्यामध्ये मला तिकीट मिळू शकलं नाही. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीने प्रयत्न केले की हातकणंगल्याचं तिकीट द्यावं, पण तिथं माझं काम पूर्णपणे नव्हतं, त्यामुळे मी ते नाकारले. आणि मी सगळ्याचाच आज माझे वडील अरुण नरके साहेब, माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांशी मी बोलून मी कोल्हापूर लोकसभेमध्ये थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे रिंगणामधून. मी कुणालाही माझ्या कार्यकर्त्यांना विचारलं पुढं काय करायचं आहे, मला अजून थोडासा वेळ लागेल, कारण त्यांचीही मनस्थिती पुढं नाही आहे की पाठिंबा कोणाला द्यायचा किंवा नाही द्यायचा, या गोष्टी खूप वेगळ्या आहेत. त्यामुळे आजच्यासाठी मला मी अगदी ओपनली सांगू शकतो की मी कोल्हापूर लोकसभेच्या ज्या दोन हजार चोवीसच्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये मी अपक्ष म्हणून लढवायचा मी विचार केला होता. तो मी विचार, कारण लोकांच्यापर्यंत पोचणं मला शक्य होणार नाही. अठरा ते वीस लाख मतदान आहे, पक्षाच्या ताकदीशिवाय हे इलेक्शन लढणं हे शक्य होत नाही. पण पण या माध्यमातून सगळ्याच वरिष्ठ नेत्यांनी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. कुठल्याही नेत्यानं मला कुठल्याही तालुक्यात गेल्यानंतर कुठेही अडवलं नाही की यांना भेटू नका किंवा त्यांना भेटू नका. माझी कदाचित भूमिका, माझी व्हिजन, माझं कोल्हापूर या माध्यमातून इतक्या लोकांनी मला फोन केले, इतक्या लोकांनी मला पत्र पाठवून सांगितली, सोशल मीडियावर रिस्पॉन्स दिले. एका एका माझ्या व्हिजनच्या याला जवळपास चार चार साडेचार लाख लोकांनी बघितलं आणि मला खरोखरच त्याचा अभिमान वाटतो. आणि मी खरोखरच या सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या चाहत्यांचा, माझा जो नवीन फॅनबेस तयार झालेला आहे त्यांचा खरोखरच त्यांचा आभार मानावं वाटतं आणि त्यांना त्यांचं मी ऋणी नेहमीच राहणार आहे, कारण ज्या पद्धतीनं मला ते रिस्पॉन्स दिला. आणि माझे सपोर्टर तुम्ही बघितले असतील तर फळी एक मधले नेते नव्हते, माझे सपोर्टर हे फळी दोन आणि फळी तीन जो सामान्य माणूस होता तोच लोक माझे होते. त्यामुळे मी नेहमीच म्हणताना म्हणतो की माझा पक्ष कुठला आहे तर माझा पक्ष सामान्य जनतेचा.